पावसामुळं असे हाल व्हायलेत आमची की बस. आणि लाईट पण नव्हती, आता लाईट आली. माझ्या मोबाईलमधली चार्जिंग संपलेली होती, तर चार्जिंग करून पहिला व्हिडिओ काढायला लागलोय. सकाळ मी असं दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकत होतो दिवसात, पण आज माझा एकच व्हिडिओ येईल, तो पण आता हा मी संध्याकाळी 8 वाजता अपलोड करेल. हिनं काढला एक व्हिडिओ तिचा, तो व्हिडिओ जरा लवकरच अपलोड करेल, 5 एक वाजता करून टाकेल. पण रेंज असली तर. थोडासा पाऊस आता थांबलाय, लाईट आली आहे, चार्जिंग पण झाली आहे, जावं लागेल नेटवर्कमध्ये. हिचा व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, हिचा 5लाच आलाय ना. त्या व्हिडिओमध्ये लय लिपस्टिक कमी लावली आहे तू.
मी फोटो
लिपस्टिक लावली आहे तिथं दिसतंय ना. आणि खोटं म्हणते मी नाही, मी नाही.
मग फोटो काढत होते की.
फोटो काढत होती काय आणि परत व्हिडिओ काढला काय? कुठं आहे इथं फोडत होती बघ बरं.
मला माहित नाही.
बघ की, लहान लेकरासारखं करू नको, बघ ना.
मला नाव मला नाव ठेवायला येत आहे फोडायला.
नाव नाही, लिपस्टिक नाही लावायचं असं म्हणतोय. याला म्हणतात नॅचरल लिप्स.
हम्म.
बघ
माहित आहे.
कसे आहेत माझे लिप्स.
हम्म.
<laughs> हा फोड ना, फोड ना, फोड ना.
मला
आता इथं कुठं हाय म्हणत होती ना पिंपल्स. मला नसत्यातच पिंपल्स, पण ते बघा केस आले का नाही. खरं मी टकल्यात पण लय मस्त वाटायलय. <laughs> स्वतःची स्वतःच काय म्हणतात त्याला,
कौतुक.
स्वतः स्वतः कौतुक. हा तू तर शिकव बाई, मला असले शब्द जमत नाही ते.
हम्म.
आणि एकच दिवस गेला कामाला आणि दुसऱ्या दिवशी तर पाऊस. पावसामुळं खरं लय फजिती आहे आमची, कोणतंच काही सुधरणा. दिवाळी आली जवळ, परत आता कार्यक्रम आहे हिच्या आई वडिलाच्या घरी, मग कार्यक्रमाला नाही जायचं असं मला तरी वाटतं. पॅन्ट नाही घातली तिनं. ए, खाली बस, जाऊ जा तिथं खेळ जा,
बाटी भांडी कुंडे.
जा की मग. <clears throat> बर जा, बर घे. तिला पॅन्ट घाल ना पण.
सगळं.
तिला नादाला लावलंय, कारण पूजा म्हणती इथून भांडी कुंडी घेऊन तिकडं जर गेली तर त्या तिथंच दुसरेच घेतात म्हणून.
काय एवढीच राहिलीस त्यात ना सामान.
<laughs> पाला आण पाला, माती नको आणू.
आय.
उगाच मातीत हात. हा राईट. काय बोलत होतो मी तर, हिच्या आईवडिलाचा कार्यक्रम आहे, पर मी म्हणायलोय जायचं नाही म्हणून.
कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांनी आई घडवत्यात, आई घडवून आणणार आहेत, आई अंबाबाई. मग त्यांना आपण कपडे वगैरे सगळं घ्यावं लागतंय. आणि प्रॉब्लेम असा आहे, सध्याला आम्ही गेलोच एकच दिवस काम लागलंय, परत अजून घरी बसलोय. त्या एक दिवसाचा पण पैसा जवळ आलेला नाही आहे आणि त्यांना घ्यावं लागते, ते आपल्याला घेतात ना, मग आपण पण त्यांना घ्यावं लागते. आता मला मागं त्यांनी नाही, मी ज्यावेळेस माझ्या घरातलं दैवत घडवून आणलं तेव्हा मला नाही घेतलं त्यांनी म्हणा, पर हिला साडी आणि मला जे काही पैसे दिले तर माझ्या हिश्श्याचं, पण त्या पैशातून हिनं बहुतेक रोहन आर्यनला कपडे घेतलं काही की.
रोहन, आर्यन, त्रिशा.
हा, म्हणजे माझ्याकडं कसं होतं, माझ्या दाजीनं वगैरे ते सगळ्यांनीच घेतलेलं. मी म्हणलं मला एवढं नव्या कपड्याची हौस नाही, म्हणलं राहू दे मला नको, तर यांनी घेतलेलं तेव्हा. मग काय करावं मला तर समजूनच येईना.
त्रिशा येणार नाही तिकडं खेळायला, मी इथंच खेळेल त्याच्या संग.
2000 तरी लागतात बघ, हाय का तुझ्याकडं?
रुपये नाही माझ्या पैसे.
तुझा पेमेंट कधी येतोय?
किती येणार आहे त्यातनं पण?
किती तर येईल की तेवढं तरी जवळ.
400-500 रुपये ती पण जवळ नाही की.
जर लागला असताना काम कंटिन्यू, त्यांचा कार्यक्रम मंगळवारी आहे वाटतं, म्हणजे सोमवारपर्यंत जरी समजा लागलं असतं काम, म्हणजे काल गुरुवार 1, आज शुक्रवार 2, शनिवार 3, रविवार 4, 4 दिवसाचं मस्त पैसे आले असते तर त्यांना मी दिलं असतं की तुम्ही कपडे घ्या असं बोललो असतो. मग आता असं प्रॉब्लेम आहे की बरं त्यांनी काय आपल्याला तोंडून नाही मागितलेलं की तुम्ही आणा म्हणून, पण त्यांनी आपल्याला करतात म्हणल्यावर आपण पण त्यांना केलं पाहिजे. तरी बोलत बोलत सकाळी हिची आई म्हणत होती वाटतं, राहू द्या तुमची पण तंगाई चालू आहे, पोरगी पण दवाखान्यात होती, तुमच्या पण माग काय ना काय असतंय, घेऊ नका राहू द्या काय असं बोलत होती हिला.
त्यांनी म्हणणार आहेत का तोंडानं आणा तुम्ही कपडे आम्हाला?
मग तेच म्हणतोय ना मी पण, त्यांनी मग तसं म्हणलंय, पर आपणच मनानं तेवढं तरी केलं पाहिजे ना असं वाटतंय मला. मग बघू अजून 4 दिवस पडले, 4-5 दिवस. मंगळवार आहे ना, मंगळवारी म्हणजे आज वार काय आहे? शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, अजून 3-4 दिवस. आणि आता असं अजून एक तर माग लोक लागल्यात <clears throat> ते बंजारा आरक्षणाचा काय ही आहे मोर्चा, काय म्हणतात त्याला ते. मग ते लोक म्हणतात तुम्हाला सामील व्हावंच लागणार आणि जे सामील होणार नाही त्या दिवशी कुणी कामाला जायचं नाही, काय नाही. सोमवारचा दिवस ठरवलाय आणि समजा जो कुणी गावातून त्या मोर्चात सामील नाही होणार तर त्यांच्या घरी कोणता लग्न कार्य असो किंवा कोणतीही दुःखद घटना असो, त्यावेळेस पूर्ण गाव त्या घराण्याला वाळीत टाकणार आणि सामील होणार नाही. आता ते एक वेगळाच, कामाला जायचं नाही, काय जायचं नाही असं म्हणलंय त्याने. आणि अशा पावसात कसला मोर्चा आणि काय, कुठं काय चालू तर कुठं काय चालू आहे. लाईटच नव्हती, मला करमतच नव्हतं, मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती, तर व्हिडिओ माझा केलाच नाही मी. परत बसलो मी पण इथं आमचे सगळे.
आणि बाबा तुम्हाला किती हुडकत होते.
कोण?
बाबा.
का?
सासरा.
का?
माहित नाही का म्हशी चालणार म्हणून?
मला जा म्हणत होते.
मग कुणाला?
<laughs> बरं झालं मी नाही सापडलो मग. मग परत लाईट नव्हती, मी जाऊन बसलो इथं.
हं.
आमची गँग आहे, त्यात आमचं चालू होतं काहीतरी मस्त असा गेम. आता ते गेम नाही सांगत, म्हणजे गप्पा गोष्टी करत बसलेलो आम्ही. त्रिशा, अय त्रिशा, तुझे गोड गोड पप्पी दे ना मला.
दे ना.
हे गोड गोड पप्पी दे ना.
किती सामान होता त्याचं सगळं ते.
काल एक कमेंट आलेली की दादा तुझं पूर्ण शेत दाखव. ताई, माझा तो शेत नव्हताच, आम्ही दुसऱ्याच्या शेतात कामाला गेलेलो होतो. तेवढं शेत आपलं, तेवढी चांगली सोयाबीन असली असती तर आपल्याकडे पैसाच पैसा झाला असता.
झाला असता पण पेरला असता तर. पेरायचं मग.
आपलं हायच अशा ठिकाणी जिथं ना वान जातय ना काय, तुला जायला पण कटाळा येतोय.
पण पाय
तेवढ्या पायी जायला काही जवळ नाही, 10 किलोमीटर असेल ते.
10
आणि गाडीवर जायचं म्हणलं की गाडी जात नाही. बरं झालं पेरलं नाही, उलट अशा किती नुकसान व्हायलंय ना.
के. हा.
मग तिथं कसलं आले असते सोयाबीन सगळी, त्या विहिरीतलं पाणी मध्ये घुसतंय अख्ख्या रानात, त्या शेजारच्या विहिरीचं. कोणाची राहिली एवढी चांगली माळाला रस्ते असून.
मग खालच्याच आहेत ना जात.
ए माग बघ तो का आत्या काय म्हणते, काय झालंय तुला म्हणते, ए नकटी लय बोलते काय म्हणते. अयो पप्पी दे की एक काकाला ना आत्याला, किस दे, पप्पी दे गोड गोड. तसं देतात काय ए? असं ग काय खाल्लंय तिनं? लाल जुबान. हा बर बर दे, बर बर हा पप्पी दे, बर ठीक आहे, बर हा.
गोड आहे गोड. अजून एक तिखट लागायलंय, तिखट लागते. माझे माझे लिप्स तुला नाही, तिखट लागते म्हणती.
उगाच म्हणायली ती.
गोड लागतंय, तिखट उगच म्हणायले म्हणजे.
दुसऱ्यांदा पप्पी घ्यायचा नाही त्याला.
चला भेटू परत.
पण ही पोरगी घरात सामान ठेवायचं सोडून बाहेर ठेवून सगळं उचवलं.
सामान आणलंयच कशाला तिला खेळायला?
मग हाय ती का आता?
मग बाहेर खेळू नये. आता चोरलं तर काय सांगते, काय करते, कोणाला बोलते?
किती चांगली होती. जा तिकडे.
चांगलेच असते म्हण, चांगले होते म्हणून तर घेतलेले होते ना. तेव्हा आत्याला दे की ती कढई, कोणाला मारून टाकते.
चार कढाई होती तसली, त्यातनं एकच राहिली तेवढी.
असं करते, लय बोलती. आजारी पडले तर मला नुसता असं काही सुधरत नव्हतं. आयो हे बघा इकडं.
आर्यालाच घेऊन फिरत होता त्या दिवशी, क्रिशा जवळ तरी आला हो का? नंतर आला.
मग माझ्या माग काय हे होतं काय राडा एक. आर्यनला नेलं, त्याचं ब्लड टेस्ट केलं, परत त्याचं एक्सरा काढला, मग त्याच्यानंतर ती रिपोर्ट आली. मला नुसता इकडून तिकडं पोरगी नुसती तिचे डोळे असे खोल खोल गेले लगेच्या लगे.
मी जाऊन एकटी जाऊन त्याला ऍडमिट करून एकटी सलाईन लावून.
पर तिला लगेच्या लगे केलं, त्यामुळं ते बरं झालं. ते डॉक्टर कसा बोलाय, तो डॉक्टर काय म्हणायचा अगं?
सिरियस.
तो सारखा तसाच शब्द वापरायचा, सगळ्यात सिरियस हीच आहे. आणि त्या शब्दानं पाका धडकन व्हायचं. चला लय व्हिडिओ मोठा झाला, बाय बाय बाय.
आणि 15 मिनिटात तर बारकी सलाईन पाक करून.
बर बर बर, 15 मिनिटात बारकी सलाईन झाली, बाय बाय बाय. लय व्हिडिओ मोठा झालाय ना, त्यामुळं कसं आहे, आम्ही बोलू काय 2 तासभर बोलत बसू, समोरच्यानं बघायला पण त्या वैतागून जातोय ना एवढा मोठा व्हिडिओ असला की, बरोबर का नाही? चला बाय बाय. अहो खरंच बाय, लाईक करून जावा तेवढं. बाय.